मध्य रेल्वेच्या मुंबईकडे प्रस्थान करणाऱ्या प्रवासी गाड्या खोळंबल्या. दिल्लीहून मुंबईकडे जाणाऱ्या मध्य रेल्वेची वाहतूक ठप्प झाली. दीड तासाहून अधिक काळापासून राजधानी एक्सप्रेससह अनेक लांब पल्ल्याच्या प्रवासी गाड्या खोळंबल्या. दरम्यान रुळावरून घसरलेला डबा उचलण्यासाठी आपत्कालीन दुर्घटना राहत गाडी मनमाड या पथकाने घटनास्थळी तातडीने दाखल होत युद्धपातळीवर रेल्वे वाहतूक पूर्ववत करण्यासाठी अवघ्या 4 मिनिटात गाडी रेल्वे रुळावर आणली. या कामगिरीने मनमाड रेल्वे कर्मचाऱ्यांचे कौतुक केले जात असून सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास रेल्वे वाहतूक पूर्ववत सुरू करण्यात आली. या घटनास्थळी रेल्वेचे अधिकारी, कर्मचारी, रेल्वे पोलीस वृंद उपस्थित होते. रुळावरून मालगाडीचा डब्बा अचानकपणे कसा घसरला असेल हे शोधण्यासाठी काम रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी करत आहेत. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रज्ञानंद जाधव, नांदगाव.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात. लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.